अमूर्तपूजेची फुलं, स्वामी माधवानंद यांच्या पुस्तकातील अंश आता ऐकूया. अभिवाचन केले सुनील शिनखेडे यांनी.
वंदे गुरूणां चरणारविंदे. संदर्शित स्वात्मसुखावबोधे जनस्य जांगुलिकायमाने संसार हालाहल मोह शांतये.
भक्ताची इच्छा. अनन्य भक्ती हा शब्द अनेकदा आपल्या कानावर येतो, तो आपण मनात घेतला पाहिजे. अनन्य म्हणजे अन्य नाही किंवा वेगळा नाही. वेगळेपण कुठं असतं हे पाहिलं तर पहिला वेगळेपणा इच्छेबाबत असतो. प्राप्त परिस्थिती बदलायचा आणि ती अधिक चांगली करण्याचा प्रयत्न माणूस करतच असतो आणि तो त्यानं करायला हवाच. पण प्रथम आहे त्या जीवनाचा स्वीकार करायला हवा. त्यात ईश्वरानं दिलेल्या प्रेरणा आणि प्रयत्नशक्तीनं मी अधिक चांगलं घडवीन असा भाव ठेवून मी प्रयत्न करेन आणि जे काय प्राप्त होईल ते ईश्वराची इच्छा म्हणून स्वीकारेन असं म्हणून कर्म करण्यानं मनाची देवापासून फारकत होत नाही. देवाच्या इच्छेने वर्तावे, देव करील ते मानावे, मग सहजची स्वभावे कृपाळू देव, असं समर्थांनी म्हटलंय. मला प्राप्त होणाऱ्या जीवनाचा संतोष आणि उन्नतीसाठी प्रयत्न या दोन्हीत देवाची इच्छा आणि शक्ती पाहणं हा भक्ताचा स्वभाव असतो. आणि सतत तक्रार, अगदी देवाबद्दल देखील तक्रार, हा अभक्ताचा स्वभाव असतो. संतांची गोष्ट अगदीच वेगळी असते. श्रीरामकृष्णांना त्यांच्या अखेरच्या दुखण्यात घशाशी वेदना होत होती, तरी त्यांच्याभोवती असणाऱ्या शिष्यांशी, भक्तांशी ते अखंड ईश्वरीय गोष्टी करत असत. एकदा प्रश्न केला गेला की भक्ताला दुःख का? त्यावर रामकृष्णांनी उत्तर दिलं, भक्ताला दुःख नाही, देहाला दुःख. चित्त देहापासून पूर्ण विलग होऊन भगवंतात विलीन झालेलं असणारा संतच असं उत्तर देऊ शकेल. देहाला दुःख का? तर ती ईश्वराची इच्छा आणि त्याबद्दल माझी तक्रार नाही. मी ईश्वरात विलीन होऊन सुखात आहे, सुखरूप झालेला आहे. ही अनन्य भक्ताची स्थिती प्राप्त होईल तेव्हा होईल, पण आपण आपली तक्रार थोडी कमी करून देवा तुझी इच्छा ती माझी इच्छा असं रोज एकदा नमस्कार करून म्हणत जावं. हे मनाला भक्तीचं वळण लावणं आहे. यातून आपण देवाच्या दर्शनाला योग्य होत जातो. देवात विलीन होणं हे भक्ताच्या इच्छेचं स्वरूप आणि तोच त्याचा स्वभाव होणं हे अनन्यतेचं एक अंग आहे.
अमूर्तपूजेची फुलं स्वामी माधवानंद यांच्या पुस्तकातील अंश आत्ता आपण ऐकले. अभिवाचन केलं सुनील शिनखेडे यांनी.